तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की Mhadaकडून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर केल्या जातात आणि त्या योजनांची माहिती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे, काही दिवसापूर्वीच Mhadaने अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे Mhadaच्या जवळजवळ तेरा हजार तीनशे पंच्याण्णव घरांची विक्री ही बुक माय होम या योजनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. नेमकं बुक माय होम ही योजना काय आहे आणि नेमकं या योजनेअंतर्गत आतापर्यंत कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि पुढे कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता बुक माय होम जी काही योजना आहे मित्रांनो, त्याच्या अटी वेगळ्या आहेत, शर्ती वेगळ्या आहेत, त्याची साईटसुद्धा वेगळी देण्यात आलेली आहे. नॉर्मल Mhadaच्या लॉटरी साईट जी काही ती आहे H T T P S hash slash slash housing dot Mhada dot G O V dot in ही लॉटरीची वेबसाईट आहे. पण बुक माय होमसाठी वेगळी वेबसाईट निर्माण केलेली आहे, वेगळी यंत्रणा उभारली गेली आहे. त्याच्यामध्ये Mhadaच्या H T T P S hash slash slash book my home dot Mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन बुक माय होमसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता बुक माय होम अंतर्गत जी काही घरे उपलब्ध आहेत त्यामध्ये पुण्यामध्ये काही ठिकाणी घरे उपलब्ध आहेत, बोळिंज विरार या ठिकाणी कोकण मंडळाची घरे उपलब्ध आहेत, त्याशिवाय गोठेघर, भंडारली, शिरढोण या ठिकाणी सुद्धा पी एम ए वायची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता यासाठी मित्रांनो ही जी काही योजना आहे त्यामध्ये उत्पन्नाची अट नसणार आहे, उत्पन्नाचा मर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. पण बाकीच्या अटी आणि शर्ती ॲज it is आहे. तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं जे काही प्रोफाईल आहे ती प्रोफाईल क्रिएट करावी लागणार आहे. आता प्रोफाईल कशी क्रिएट करायची याचा ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्याप्रमाणे तुमची तुम्ही तुमची प्रोफाईल बनवून घ्या, अर्थात नोंदणी करून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना कमी दरामध्ये घरे पाहिजे असतील, जे ॲडजस्टमेंट करू शकतात, जे कॉम्प्रोमाइज करू शकतात, अशासाठी योजना आहे. कारण मागील लॉटरीतील शिल्लक घरे या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमका घरे कुठे कुठे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, बुक माय होम अंतर्गत Mhadaची पुणे येथे उपलब्ध असलेली घरे आहेत अशी आहेत. चिखली या ठिकाणी तेहतीस घरे आहेत ज्यांची किंमत अठरा लाख वीस हजार ते अठरा लाख बावीस हजार आहे. कात्रज या ठिकाणी बारा घरे आहेत ज्याची किंमत सोळा लाख सहा हजार ते अठरा लाख त्रेचाळीस हजार आहे. उंदरी या ठिकाणी त्रेसष्ट घरे आहेत ज्यांची किंमत पंधरा लाख तेरा हजार ते एकवीस लाख त्रे त्रेचाळीस हजार आहे. कोंढवा या ठिकाणी दोन घरे आहेत जे सतरा लाख पंचवीस हजारमध्ये आहेत. उरवंडे या ठिकाणी बत्तीस घरे आहेत ज्यांची किंमत तेरा लाख अठ्ठेचाळीस ते चौदा लाख एकेचाळीस हजारापर्यंत या ठिकाणी आहेत. एकूण पुणे या ठिकाणी एकशे बेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
हॅलो, यानंतर बुक माय होम अंतर्गत म्हाडाची वीर बोळिंज विरार या ठिकाणी उपलब्ध असलेली घरे अशी आहेत. वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो, एक हजार नऊशे सदुसष्ट घरे आहेत, ज्यांची किंमत तेवीस लाख अठ्ठावीस हजार रुपये आहे. दुसरी वन बी एच केची घरे आहेत, अ, जी नऊशे सत्तर घरे आहेत, ज्यांची किंमत पंचवीस लाख एकोणऐंशी हजार ते सव्वीस लाख सत्त्याऐंशी हजार एवढी आहे. नंतर टू बी एच केची घरे आहेत आठशे अठ्ठ्याहत्तर, ज्यांची किंमत एक्केचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी म्हणजे एक्केचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार एवढी आहे. आणि एकूण विरार या ठिकाणी, अ, तीन हजार आठशे पंधरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर बुक माय होम अंतर्गत म्हाडाच्या कोकण मंडळाची जे काही शिरढोण खोनी या ठिकाणी घरे आहेत ती किती आहेत बघा. शिरढोण या ठिकाणी आहेत एक हजार सातशे त्र्याहत्तर घरे, ज्यांची किंमत आहे चौदा लाख शहाण्णव हजार ते वीस लाख बहात्तर हजार. गोठेघर या ठिकाणी चारशे त्र्याण्णव घरे आहेत, ज्यांची किंमत पंधरा लाख सतरा लाख पंधरा हजार रुपये आहे. खोनी या ठिकाणी एक हजार तीनशे बावन्न घरे आहेत, ज्यांची किंमत सतरा लाख अडुसष्ट हजार रुपये आहे. अ, भंडारली या ठिकाणी तीनशे पंच्याऐंशी घरे आहेत, ज्यांची किंमत सतरा लाख चौतीस हजार रुपये एवढी आहे. एकूण चार हजार तीन घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो बुक माय होम अंतर्गत आत्तापर्यंत एकूण म्हाडाची किती घरे उपलब्ध आहेत असं जर विचारलं तर या ठिकाणी पुणे मंडळाची एकशे त्रे त्रेचाळीस घरे आहेत. विरार या ठिकाणी Mhada, अ, कोकण मंडळाची तीन हजार एकशे पंधरा घरे आहेत. भंडारली या ठिकाणी तीनशे पंच्याऐंशी घरे, गोठेघर या ठिकाणी चारशे त्र्याण्णव घरे, खोनी या ठिकाणी एक हजार तीनशे बावन्न घरे आणि शिरढोण या ठिकाणी एक हजार एकशे एक हजार सातशे त्र्याहत्तर घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अशी एकूण आतापर्यंत बुक माय होम योजनेअंतर्गत सात हजार नऊशे साठ घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यांची सध्या योजना सुरू आहे.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की नेमका या योजनेअंतर्गत घरे कुठे कुठे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बुक माय होम या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे इमारत, फ्लोअर, घर निवडू शकता. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घर निवडू शकता. तुम्ही प्रत्यक्ष साईट व्हिजिट करून तेथील घरे पाहून सुद्धा तुम्ही ते घर निवडू शकता. आता घर कसं निवडायचं हे आपण पुढील भागात सविस्तररित्या माहिती पाहूया. पण नेमकं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चॉईसनुसार या ठिकाणी घरे घेण्याची संधी मिळणार आहे. आता फक्त तीनच ठिकाणी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो, पुणे, बोळिंज विरार आणि गोठेघर भंडारली शिरढोण या ठिकाणी. पण लवकरच इतर ठिकाणची घरे म्हणजे छत्रपती संभाजीनगर मंडळाचे घरे असतील, अमरावती मंडळाचे असतील, नागपूर मंडळाचे असतील, इतर जे काही मंडळ आहेत तेथील मंडळाची घरेसुद्धा लवकरच या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि इथे मी परत सांगतोय, उत्पन्नाची मर्यादा ही शिथिल करण्यात आलेली आहे, म्हणून तुमचं उत्पन्न किती जरी असले तुम्ही या ठिकाणी तुमच्या चॉईसनुसार घरे घेऊ शकता. आता या ठिकाणी मित्रांनो भंडारली, गोठेघर किंवा शिरढोण खोनी आहे त्या ठिकाणी अवघ्या साडे चौदा लाखापासून ते एकवीस लाखापर्यंत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. शिळफाट्यापासून अगदी जवळच हे लोकेशन आहे मित्रांनो, भंडारली गोठेघर भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे तिथे डेव्हलपमेंट होऊ शकते, पण त्याला बराच कालावधी बाकी आहे. पण ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना पंधरा लाखा सोळा लाखाचं बजेट आहे ते लोक या ठिकाणी नक्कीच अर्ज करून आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकतात. या योजनेसाठी अर्ज करायचे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही सगळी माहिती आम्ही ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. जे काही काळ वाट बघू शकतात त्यांना पुन्हा इतर ठिकाणी जसं छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, कोकण मंडळ असेल, पुणे असेल, इतर ठिकाणची घरीसुद्धा लवकरच या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिली जाणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.